गूळ शेंगदाणे शरीरासाठी फार पौष्टिक आणि रक्तवाढीसही मदत होते असं म्हणता उपवासात आपण सारखं सारखं चिक्की शेंगदाणा पाक लाडूही खाऊ शकत नाही. तर आज आपण इथे पाक न करता शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मुलांसाठीही उपयुक्त अशी रेसिपी पाहूयात. तर शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. वजनी म्हणाल तर हे दोनशे ग्रॅम एवढे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मी निवडून घेतले. एखाद वेळेस काय होतं की शेंगदाण्यासारखाच लाल खडाही असू शकतो, म्हणून सर्व शेंगदाणे निवडून घेतलेत. आता शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. गॅस मध्यम आचेवर करून मंद ते मध्यम आचेवर शेंगदाणे चांगले भाजून घेऊयात. शेंगदाण्याची साल लवकर निघण्यासाठी दोन ते तीन थेंब पाण्याचे टाकायचे यावर आणि मग शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे. याने काय होतं की शेंगदाण्याची जी साल आहे ती पटकन अशी निघून जाते. शेंगदाणे भाजताना जास्त मोठ्या आचेवर भाजू नये, मध्यम ते मंद आचेवरच शेंगदाणे भाजावे, नाहीतर काय होतं की जास्तच काळे डाग होतात. म्हणून शेंगदाणे मध्यम ते मंद आचेवर भाजून घेऊयात. आता साल थोडीशी तडकायला लागली आणि शेंगदाणे आता लालसर झाले की आता काढून घेऊयात. तर हे पहा, जास्त डाग न पडताच मी शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतले, एका ताटात काढून घेतले. आता शेंगदाणे थोडेसे थंड होऊ देऊयात आणि मग नंतर याची साल काढून घेऊयात. तर हे पहा, शेंगदाणे सर्व गार झाले आहेत. आता शेंगदाण्याची साल काढण्यासाठी मी इथे खलबत्ता घेतला आहे. हाताने चोळत बसण्यापेक्षा असं खलबत्त्यात अगदी हलक्या हाताने आपण हे कुटून घेऊयात. तर आता खलबत्त्यात मी असा रुमाल घालून ठेवते. याने काय होतं की खलबत्ता जास्त खराब होत नाही किंवा काळा पडत नाही. सर्व शेंगदाणे खलबत्त्यात घालून घेतले आणि मग मुसळीने अलगद हलक्या हाताने असे हे कुटून घेऊयात. तर शेंगदाणे जास्त बारीक कुटायचे नाही आहे, अगदी याची साल निघेल असंच. जर मुसळीच्या या बाजूने शेंगदाणे जर जास्त कुटल्या जात असतील तर मुसळीची जी दुसरी बाजू असते उलट बाजूने शेंगदाणे असे कुटून घ्यायचे. तर हे पहा, शेंगदाण्याची फक्त सालच निघते, अजिबात शेंगदाणे दोन भागातसुद्धा होत नाही. हे पहा, आता असे थोडेसे कुटून घेतले. आता याची साल काढून घेऊयात. तर एका ताटात मी एक झारणी घेतली आहे, जी आपण पुरी तळतो त्या झाऱ्यानेच असे थोडे थोडे शेंगदाणे घालायचे आणि याची साल अशी गाळून घेऊयात. तर हे पहा, सर्व साल अशी ही ताटात पडते आणि आजूबाजूला कचराही होत नाही. तर या पद्धतीने अशी मी ते शेंगदाण्याची साल सर्व काढून घेतली. थोडेफार शेंगदाण्याची साल राहिली असेल तरी काही हरकत नाही. आता गूळ चिरून घेऊयात.
तर इथे मी दोनशे ग्रॅम एवढे शेंगदाणे होते तर दोनशे ग्रॅम एवढाच गूळ घेतला आहे. हा गूळ एक पाव किलो एवढा गूळ आहे, तर यातील मी थोडासा गूळ काढून ठेवणार आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर चिरलेला गूळ मी इथे एक वाटी एवढा घेतला आहे आणि शेंगदाणेसुद्धा एक वाटी गच्च भरून एवढे होते. आता मिक्सरच्या भांड्यात साल काढून घेतलेले अर्धे शेंगदाणे घातले आणि वाटीतला अर्धी वाटी एवढा गूळ घालूयात आणि मिक्सरला अगदी चालू बंद करून थोडंसं जाडसर फिरवून घेऊयात. जास्त बारीक न करता थोडंसं जाडसर असं फिरवायचं. झाकण बंद करून फक्त चालू बंद करून एकदम जाडसर असं हे सर्व फिरवून घेतलं मिक्सरला. अगदी बारीक पीठ न करता फक्त एका शेंगदाण्याचे चार ते पाच तुकडे झाले पाहिजे या पद्धतीने मी इथे जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आणि आता शेंगदाण्याचे लाडू वळून घेऊयात. तर हे पहा, पटपट लाडू वळल्या जात आहेत. तुम्ही जर किलोच्या प्रमाणात बनवत असाल तर एक किलो शेंगदाणे एक किलो एवढाच गूळ घ्या, याने गोडीही बरोबर होते आणि शेंगदाण्याचे लाडूही परफेक्ट होतात. आतमध्येही मस्त खुसखुशीत लाडू होतात. पाकाचे लाडू थोडेसे कडक होतात. आता हे पहा, शेंगदाण्याचा लाडू आपण वळून घेतला, मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झाला. पाकाचे लाडू किंवा चिक्की थोडेसे कडक किंवा एखाद वेळेस पाक जर पुढे गेला तर थोडेसे कडवटही होतात, पण हे लाडू आतमध्येही खुसखुशीत आणि लहान मुलांनाही आवडतील असे लाडू होतात व मोठेही उपवासात देखील हे लाडू खाऊ शकतात. शेंगदाणे गूळ आहारात नेहमी घेतला पाहिजे, शरीरासाठी पौष्टिक आणि रक्तवाढीसही मदत होते असं म्हणतात. तर इथे आपण पाक न करता कच्चाच गूळ आणि खरपूस भाजलेल्या शेंगदाण्याचा वापर केला आहे. तर या पद्धतीने शेंगदाणे आणि गूळही खाल्ला जातो. मस्त खुसखुशीत असे लाडू तयार होतात. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. तर हे पहा, एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्येही मस्त खुसखुशीत लाडू झाला आहे. अजिबात कडक न होता लहान मुलंही आवडीने खातात. उपवासात देखील ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात. पाक न करताच लाडू तयार होतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.